कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकरमध्ये संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष पांडुरंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषद घेण्यात आली आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये संभाजी ब्रिगेड निवडणुकीच्या रिंगणात उतरेल. त्यामुळे मेहकर शहरात संभाजी ब्रिगेड निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास कोणत्या पक्षाला फटका बसेल सांगता येत नाही. मराठा आरक्षणासाठी लढा देणारी संभाजी ब्रिगेड पुढील महिन्यात आपली राजकीय भूमिका जाहीर करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये संभाजी ब्रिगेड निवडणूक लढण्याची शक्यता. या अगोदर अनेक शेतकरी यांच्या कामे आंदोलन करून मार्गी लावण्यासाठी तत्पर होती. अनेक नवयुवक मराठा मुलांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. त्यामुळे आम्ही ग्रामीण भागातील शेतकरी, नवयुवक यांचे प्रश्न मार्गी लावू आणि मेहकर तालुक्यातील सर्व ग्रामीण भागात दौरा करून समस्या काय आहेत या जाणून घेऊ. संभाजी ब्रिगेड मराठा समाजाच्या हितासाठी काम करत आणि त्यांच्या प्रमुख मागण्यामध्ये मराठा आरक्षणाची मागणी आणि अनेक मुद्दे आम्ही मार्गी लावण्यासाठी तत्पर आहे. यावेळी मेहकर व ग्रामीण पत्रकार यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. सर्व पत्रकार आणि नागरिक, नवयुवक हे उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.